Hi hello नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जावो हीच मी बापाच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर इथे चाललेली आहे माझी टिफिन बनवायची गडबड. तर आज टिफिनला बनवत आहे छोलेची भाजी. तर खूप सिंपल अशी ही रेसिपी आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सिंपल असं कढईत 2 चमचे तेल टाकलं, त्यात जिरं मोहरीची फोडणी घातली आणि छान असं एक मसाला वाटून घेतला. तर मसाल्यामध्ये होतं 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, त्यानंतर होते थोडेसे कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो, 2 कांदा आणि 1 टोमॅटो अशी पेस्ट करून घेतली आणि ते छान असं तेलात फ्राय करून घेतले. आणि आता ते छान तो कच्चा मसाला फ्राय झाल्यानंतर आता त्यात मी टाकत आहे मसाले, ज्यात की लाल तिखट पावडर 2 चमचे, 1 चमचा मसाला, 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद आणि नंतर ॲड करणार आहे छोले मसाला. आणि छान असं त्याला असं मस्त फ्राय करून घेतलं आहे तेल सुटेपर्यंत. तर पटकन होणारी ही रेसिपी आहे, अगदी झटकीपट बनणारी रेसिपी आणि जास्त जणांसाठी आपण नक्कीच ही ट्राय करू शकतो, कारण लगेच बनते आणि हा मेनू पण सगळ्यांना खूप आवडतो. त्यामुळे आपण नक्कीच ही बर्थडे पार्टी म्हणा किंवा जास्त जण आले घरी पाहुणे मंडळी तर आपण नक्कीच ही रेसिपी ट्राय करू शकतो आणि एकदम पटकन बनणारी, अगदी 15 ते 20 मिनिटात आपली भाजी इथे रेडी होते. आणि फक्त आपल्याला आधी कुकरमध्ये 3 शिट्ट्या छान असं घेऊन घ्यायच्या असतात छोलेच्या, थोडासा सोडा आणि मीठ टाकून, आणि त्यानंतर मग भाजी इन्स्टंट आपली रेडी होते 10 मिनिटापेक्षा कमी वेळेत. तर छान अशा माझी इकडे भाजी शिजत आहे आणि इकडे पोळ्यासुद्धा चालू आहेत टिफिनसाठी. तर आता पटपट हे स्वयंपाक आवरते, त्यानंतर आरव आणि विरांश उठतील. आज आहे रविवार आणि आज पूजासुद्धा करायची आहे, तर थोडीशी जास्त गडबड आहे कारण खूप सारे दिवे आहेत आणि ते सगळे दिवे घासायचे, त्याला बराचसा वेळ जाणार आहे. त्यामुळे आता पटपट सगळा स्वयंपाक करते आणि नंतर मग आरव विरांश उठल्यावर त्यांचं सगळं आवरते. तर चला मग थोड्या वेळात भेटते.
Happy Friendship Day.
तर बघा आता इथे Aarav आणि विरांश उठलेले आहे आणि ते काय करताय ते बघा तुम्ही.
दाखव ना हात. हॅपी फ्रेंडशिप डे करतोय ना दादा तुला. काय विरांश आज काय?
Happy friendship day.
Happy Friendship Day.
असा असा क्लोज कर हात, असा क्लोज कर असा. हा,
अरे बापडे,
दाखव किती छान. Happy friendship day. Huggy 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 द्या. ओ बापडे, हॅपी फ्रेंडशिप डे. आणि दादाने काय दिलं दाखव. दादाने अजून काय दिलं वीरूला? कोणतं चॉकलेट दिलं दाखव व्हिडिओमध्ये, दाखव व्हिडिओमध्ये. वाव, दादाने चॉकलेट दिलं दाखव. आणि बेल्ट दाखव तुझा, हॅपी फ्रेंडशिप डेचा बेल्ट दाखव दादाने बांधलेला. दादाने कोणतं दिलं तुला? वाव, किती छान आहे. तर आज आहे फ्रेंडशिप डे. तर फ्रेंडशिप डेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आरव बघा मला आता फ्रेंडशिप बँड बांधत आहे. हे बघा आमचा आरू दादा मला फ्रेंडशिप बँड बांधतोय. Happy friendship day my boy.
Happy Friendship Day.
Happy friendship day.
अशा प्रकारे आमचं छोटंसं इथे फ्रेंडशिप डेचं सेलिब्रेशनसुद्धा झालेलं आहे. तर आज फ्रेंडशिप डेसुद्धा आहे आणि त्यामुळे मी मुलांना कॅडबरीसुद्धा दिलेली आणि आरवला खूप एक्साइटमेंट होती फ्रेंडशिप डेची. तसं तर तो उद्या स्कूलमध्ये करणारच सेलिब्रेट, पण इथे घरीसुद्धा आमच्यासोबत छोटंसं सेलिब्रेशन केलं. आणि बघा इथे आता हे सगळे दिवे छान असं घासायचे आहे आणि तेच आता काम इथे सुरू आहे. तर दिवे खूप चिकट झालेले असतात, ठेवलेले असतात, त्यामुळे बऱ्याच दिवसापासून आपण वर्षातनं एकदा घासतो दीप अमावस्येला सगळे दिवे, त्यामुळे सगळे दिवे घासणं मस्तच असतं. आणि ते आता आपल्या येणाऱ्या सणांसाठी आपल्याला लागतातच. श्रावण महिन्यापासून आपले सगळे सण उत्सव सुरू होतात आणि त्यामुळे आपल्याला सगळे दिवे लागतात. तर त्यामुळे सगळे दिवे ते खूप छान असे स्वच्छ घासून पुसून रेडी झालेले आहेत आणि आता छान अशी पूजा करायची आहे. तर इथे छान असं दिवे स्वच्छ पुसून झालेले आहेत आणि मस्तपैकी आता दिवे पुसले की त्यांना थोडंसं आता वाळू देणार आहे आणि नंतर मग आपण त्यांची छान मस्तपैकी पूजा करू. तोपर्यंत कनेक्ट राहा चॅनलला.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल. आणि आज आहे दीप अमावस्या, तर दीप अमावस्येच्या तुम्हा सगळ्यांना आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्येनिमित्त आपल्याला काहीतरी गोडधोड हे नैवेद्याला केलं गेलंच पाहिजे. तर आज मी बनवणार आहे शेवयांची खीर. तर खूप सोपी अशी शेवयांची खीर आहे आणि ही झटपट अशी कशी 5 ते 10 मिनिटात बनवायची आज आपण बघणार आहोत. तर खूप छान असा हा एक गोडाचा पदार्थ आहे आणि स्वीट डिश आहे, तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता.
तर इथे खीर बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या 2 चमचे तुपामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकतात. तर आता मी 4 ते 5 बदाम घेतलेले आहेत आणि त्यांना खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही किसणीने सुद्धा छान असे ग्राइंड करू शकतात, पण असे थोडेसे जाडसर राहिलेले काप तर खूप छान लागतात. थोडेसे दाताखाली आले तर मस्तपैकी त्यांची टेस्ट लागते. त्यामुळे मी छान असं खलबत्त्यात त्यांना बारीक करून घेतलेलं आहे आणि हे बदाम आणि काजू त्यात छान असं मी क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेलं आहे तुपात. तर ते तळल्या गेल्यानंतर आम्ही आता 1 वाटीभर शेवई घेतलेली आहे आणि ही शेवई छान अशी ब्राऊन कलरची शेवई मिळते बाजारामध्ये, तर ती शेवई घेतलेली आहे, भाजलेली शेवई म्हणतात त्याला. आणि ती शेवई अजून आपल्याला खरपूस अशी छान अशी तुपात परतवून घ्यायची आहे. तर ती तुपात खरपूस भाजल्या गेल्यानंतर आपल्याला 1 लिटर दूध यात मी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर ॲड केलेलं आहे 1 वाटीभर साखर. तर हे सगळं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात ॲड करायचं आहे आपल्याला विलायची पावडर. तर विलायची पावडरमुळे खीरीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे विलायची पावडरसुद्धा ॲड करा. नंतर किशमिश ॲड करून घेतलेले आहे आणि पिस्त्याचे कापसुद्धा ॲड करायचे आहेत. तर त्यामुळे आपल्या जर जास्त ड्रायफ्रूट्स राहिले तर खिरीला खूप छान अशी टेस्ट येते आणि जे आपण जाडसर टाकलेले होते बदाम आणि काजूचे तुकडे, तर त्यामुळे छान असं क्रंचीनेस आपल्याला जाणवतो खिरीमध्ये, कारण दाताखाली आल्यावर छान अशी टेस्ट लागते काजू आणि बदामची. तर खीर होईपर्यंत 5 मिनिटात खीर होईल तोपर्यंत मी दरवाजाचं हळदीचं लेपन करून घेत आहे, कारण आज आहे अमावस्या. तर दरवाजाचं लेपन झालेलं आहे आणि रांगोळीसुद्धा छान अशी काढून घेत आहे. पटकन सिंपल सोबर रांगोळी काढायची आहे, जास्त वेळसुद्धा नव्हता आणि आज बरेचसे काम असल्यामुळे पटपट सगळं आवरायचं होतं, त्यामुळे आता पटकन रांगोळी काढून घेतली. तर तोपर्यंत हळदीचं लेपनसुद्धा छान वाळलं. आता त्यावर स्वस्तिक वगैरे काढते, दरवाजाची छान अशी पूजा करते, दरवाजाला धूप दीपने ओवाळते, कारण आज आहे अमावस्या आणि आज दरवाजाची विशेष पूजा होणं हे महत्त्वाचं असतं, कारण आपल्या दरवाजावर जी वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा असते ती सगळी निघून जाते. त्यामुळे आपल्याला दरवाजाची पूजा करणं हे अत्यावश्यक असतं. तरी ते छान अशी दरवाजाची धूप दीप दाखवून ओवाळून घेतलेलं आहे आणि दरवाजाची पूजासुद्धा इथे रेडी झालेली आहे. तर आता खीरसुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेली असेल. तर बघा इथे खीर छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्तपैकी खीर झालेली आहे. खीरीची कन्सिस्टन्सीसुद्धा छान झालेली आहे. तर आता गॅस बंद केला आणि आता देवपूजा करून घेते. तर पटकन अशी देवपूजा करते आणि त्यानंतर आता मग सगळे दिव्यांची पूजा करून घेणार आहे.
हिंदू धर्मातील विशेषतः आपल्या भारतातील प्रत्येक सणवार हे आपल्याला प्रत्येक सणवाराचं एक वैविध्य दर्शवून देत असतात. तर प्रत्येक महिन्याला, प्रत्येक महिन्यातील वातावरणाला अनुरूप असा आपण सण साजरा करत असतो. तर काय आहे ना, प्रत्येक महिन्याची वैशिष्ट्ये देखील खास असते आणि मग त्या महिन्याची काय खासियत आहे त्यानुसार आपण मग आपले खानपान, मग आपला पेहराव हे सगळ्या गोष्टींमध्ये आपण बदल करत असतो. तसंच मग आपण कोणत्या गोष्टी या महिन्यात कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये हे सुद्धा आपण प्रकर्षाने काळजी घेऊन करत असतो. इतकंच नाही तर प्रत्येक महिना संपताना दुसरा महिना सुरू होतो आणि तेव्हा आपण एक छोटासा सण असा साजरा करत असतो किंवा मग काही सणवार नसेलच तर काहीतरी दिन विशेष असतेच आणि आपण ते नक्कीच साजरा करतो. तर अशी आहे आपल्या हिंदू धर्मातील सगळ्या महिन्यांची कहाणी. तर पहा ना, आज आहे दिप अमावस्या आणि दिप अमावस्या आपण का साजरा करतो तर ते आता आपण बघू थोडक्यात.
तर दीप अमावस्या म्हणजे काय, तर श्रावण महिन्याची चाहूल देणारा आणि आषाढ महिन्याची सांगता होणारा आजचा हा दिवस असतो आणि याच दिवशी आपण दिप अमावस्या साजरा करत असतो आणि सर्व दिव्यांची छान अशी मस्त पूजा करतो.
दीप अमावस्यापासून मग आषाढ महिना संपून श्रावण महिन्याची सुरुवात होते आणि बघा ना, श्रावण महिना हा सणांचा राजा म्हणून ओळखला जातो आणि किती छान असं दिव्यांची पूजा करून या महिन्याची सुरुवात होते. तर किती सुंदर असा हा विचार आहे ना, या सणामागचा. तर तिमिरातून तेजाकडे जाण्याचा सल्ला आपल्याला दिवा हा मांगल्याचे प्रतीक असतं आणि हा दिवाच आपल्याला तिमिरातून तेजाकडे जाण्याचा सल्ला देत असतो. तर रोज सकाळ संध्याकाळी आपण दिवा लावून सगळ्यांच्या सगळं व्यवस्थित चांगलं घडो, सगळ्यांच्या आयुष्यात सगळं सुखकर राहो याच्यासाठी प्रार्थना करत असतो.
तर या दिव्यांना आपल्या संस्कृतीत खूप विशेष असे महत्त्व आहे आणि दिवा हा मांगल्याचं प्रतीक, पावित्र्याचं प्रतीक आणि छान असं अंधकारातून प्रकाशाकडे नेणारं हे प्रतीक म्हणून आपण दिव्याला ओळखतो आणि दिव्याची पूजा करतो. तर मग आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये तेज, प्रकाश, समृद्धी, आनंद नांदो या भावनेने आपण दिव्याचे पूजन करतो, दीपपूजन करत असतो.
तर या दिवशी
आपण घरातील सगळे दिवे छान असं घासून पुसून स्वच्छ लखलखीत करतो आणि मग पाटावर छान असं एक रेशमी वस्त्र अंथरून त्यावर दिवे मांडून त्यांची छान अशी यथासांग अशी पूजा करतो. आणि या दिवशी कणकेचे गोड दिवे बनवून सुद्धा नैवेद्य दाखवायची प्रथा असते. तर अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी दीपपूजा होत असते.
तर इथे आपण लहान मुलांचं औक्षणसुद्धा करत असतो दीप अमावस्येच्या निमित्ताने, जेणेकरून त्या सगळ्या लहान मुलांना निरोगी दीर्घायुष्य लाभावे आणि त्यांच्या आयुष्यात येणारे सगळे दुःख बाजूला जाऊन सगळ्या सुखांचा वर्षाव त्यांच्यावर व्हावा, यासाठी आपण घरातील लहान मुलांचं औक्षण या दिवशी करतो.
आरू आणि वीरू दोघांचं सुद्धा औक्षण करून घेत
या निमित्ताने आहे आणि आरव आणि विरांशला असं वाटतं की बर्थडेच आहे दोघांचा. तर आज आमच्या कारला 1 वर्षसुद्धा झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना असं वाटतं की मम्मी कारचा बर्थडे असल्यामुळे आमची दोघांची सुद्धा पूजा करते. तर त्यामुळे विरांश खूप खुश आहे आणि विरांश बघा किती छान हसून पूजा करून घेत आहे, छान असं औक्षण करून घेत आहे त्याचं. तर दोघं भाऊंची छान असं औक्षण करून मी छान असं औक्षण केलेलं आहे आणि दोघं खूप छान बघा एकमेकांकडे बघताय की मम्मी काहीतरी विशेष करत आहे, त्यामुळे त्यांना एकदम वेगळं वाटत आहे. तर हा होता माझा आजचा एक छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.